नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या घडीला जर शेतकरी मित्रांनो तुमचा प्लॉट हा 45 ते 50 दिवसाचा झाला असेल तर दुसरी कपाशीची फवारणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर ही फवारणी का करणं गरजेचं आहे? तर या काळामध्ये पातेधारणा झालेली असती, त्याचबरोबर तुमच्या कपाशी पिकावरती मावा, फुलकिडे, हिरवे तुडतुडे आणि किंवा पांढरी माशी यासारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव झालेला असतो. तेव्हा या किडींवर नियंत्रण मिळवणं अतिशय आवश्यक असतं. तेव्हा कुठलं कीटकनाशक मारलं पाहिजे, त्याचबरोबर कोणते बुरशीनाशक वापरले पाहिजे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की कोणतं कीटकनाशक वापरलं पाहिजे. जर तुम्ही पहिल्या फवारणीच्या वेळेस मोनो किंवा कॉन्फिडोर किंवा रोगर असे जर साधे कीटकनाशकं मारले असतील तर दुसऱ्या फवारणीच्या वेळेस तुम्ही UPL कंपनीचं ulala हे कीटकनाशक वापरू शकता. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप. अशा पद्धतीने तुम्ही हे कीटकनाशक वापरू शकता. त्याचबरोबर लान्सर गोल्ड आहे 40 ग्रॅम प्रतिपंप तुम्ही वापरू शकता आणि इतरही काही कीटकनाशकं आहेत. शेतकरी मित्रांनो, आता ही झाली कीटकनाशकं. त्यानंतर 40 ते 60 दिवसामध्ये तुम्ही एखादं बुरशीनाशक सुद्धा वापरू शकता. आता बुरशीनाशक जर वापरायचं म्हटलं तर UPL कंपनीचं साप तुम्ही वापरू शकता. ते सुद्धा तुम्ही 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप वापरू शकता. त्याच्यामध्ये मग इतरही आहेत, कस्टोडी आहे, त्याचबरोबर बाविस्टीन आहे, असे इतर तुम्ही बुरशीनाशक वापरू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर एखादं टॉनिक वापरायचं असेल तर बायर कंपनीचं ॲम्बिशन हे 40 मिली प्रति 15 लिटर पंप तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर टाटा बहार हे सुद्धा टॉनिक आहे, ते तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे नातेवाईक जे काही इतर कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना सुद्धा व्हिडिओ पाठवायला विसरू नका.